दारिद्र्याच्या उन्हात शिजला निढळाच्या घामाने देश गौरवासाठी शिजला दिल्लीचे महाराष्ट्रातले महाराश्ट शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत त्यांची लेकरं अवकाळी पोरके होत आहेत ते विसरले आपल्याला महाराज इथे जिवंत माणसांना महाराष्ट्राशी काय पडले नाही ते काय करतील ख केलं का अठास त्यांनी शिवाजे शिवाजे शहाजे नुसत काय छत्रपती समजतो नुसतं समजत नाही <laughs> आहेच वा वाँ वाँ। साथी हात नव के के साथी वा आम्हाला पेक्षा वाईट अवस्था आहे जनावरांच्या ऐवजी शेतकऱ्याचा काताडा वापरला नाव लय धंदा शेतकऱ्यांच्या साथीनं आम्ही आमच्या स्वराज्याची गुढी उभारली शेत त्या शेतकऱ्यांची अशी अवस्था बघवत नाही दाद्या सगळ्यांनी त्यांच्या समस्येकडे पाठ फिरवली असेल पण मी नाही फिरवणार स्वराज्याचं तोरण उभारून तीनशे एकोणऐंशी वर्ष झाली मुघल संपले तुमच्यासारखे विकृत आले माझ्या बळीराजाच्या नशी चार पायांचा महादेवाचा खरा नंदी साधा बैल होऊन त्या शेतकऱ्याबरोबर एकर दर एकर राबतो तेव्हा त्या बैलाचे सुद्धा डोळे पाजरतात जेव्हा आपल्या मालकाचा निष्प्राण देह झाडावरून काढून खाळ्यात ठेवतात ते लोकांच्या छाताडावर पाय देऊन या खुर्चीवर बसलोय मी किती आरटीआय केले आमच्या विरोधात घंटा फरक पडत नाही मधमाशाच्या पोळ्यावर दगड मारला ना मधच नाही मिळत मशा रस्त्यात सतराव्या शतकात त्या मुजोर मुघलांनी गरिबांना हिंदूंना लुटून धन सुरतेत जमा केला त्याच मुघलांचं कंबरडं ठेचून मराठ्यांनी ते हिसकावलं सामान्य माणूस आता जागा झालाय आणि जोपर्यंत तुमच्या सगळ्यांची होळी करत नाही ना तोपर्यंत तो, तो थांबणार नाही एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मुंबई महाराष्ट्राला परत मिळवून दिली आणि आज त्याच मुंबईत त्या कामगाराचं त्या शेतकऱ्याचं अस्तित्व काय तर हुतात्मा चौकात उभा असलेला एक दगडी पुतळा पास एवढा मला माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना ना फक्त एकच गोष्ट सांगायची पाच वर्षांना तुम्ही आपल्या अन्न पिकवा मग कळेल सगळ्यांना की शेतकरी किती महत्वाचे असतात श्वास माझा नसा नसा, नसा महाराष्ट्र माझा